विधान परिषद गटनेते, माजी गृहराज्यमंत्री माननीय श्री सतेज उर्फ बंटी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री सतेज सहकारी दूध संस्था, श्री संत नामानंद महाराज दूध संस्था, कृष्णा बाळू धुंद्रे दूध संस्था, इंदुबाई महिला दूध संस्था, नवजीवन ग्रामीण बिगर शेती पतसंस्था, नरसिंह दिव्यांग चॅरिटेबल ट्रस्ट, धुंद्रे उद्योग समूह व शेती फार्म, बाळूमामा केबल, SPN network Rashiwade, Bharat सेवा संस्था, सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, सभासद, कर्मचारी, राशिवडे बुद्रुक.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
माजी गृहराज्यमंत्री, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त मोहन धुंद्रे फाउंडेशनच्या वतीने राशिवडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, रुग्णांना तसेच गरोदर मातांना फळे वाटप करण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यात आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांचा वाढदिवस 12 एप्रिल रोजी हनुमान जयंती दिवशी होत आहे. एक सण म्हणून विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. त्यानिमित्त राशिवडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, रुग्णांना तसेच गरोदर मातांना फळे वाटप करण्यात आली. यावेळी वैद्यकीय अधिकारी सायली पाटील, के. बी. धुंद्रे दूध संस्थेचे चेअरमन संपतराव धुंद्रे, बाळूमामा केबल नेटवर्कचे प्रोपायटर सागर धुंद्रे, औषध निर्माता महेंद्रकुमार आहिरे, प्रयोगशाळा अधिकारी मंगेश मगदूम, शिवाजी टिपुगडे, परिचारिका अस्मिता कांबळे, रोहित डोंगे, दत्ता गबरे, आशा सेविका राजश्री लुगडे, शोभा महाजन, सुजाता कानकेकर, शिवाजी ढोकरे, प्रवीण पिसाळ, प्रकाश धुंद्रे आदी मोहन धुंद्रे फाउंडेशनचे कार्यकर्ते उपस्थित होते. RK news प्रतिनिधी, कोल्हापूर.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
डेअरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, SNF बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीव्हीडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेध. आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.